नमस्कार मंडळी, मी दिव्या तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे आषाढी एकादशी, विठोबाच्या भक्तीसाठी सर्वात पवित्र दिवस. पंढरपूरची वारी आणि विठू नामाचा गजर, आपल्या घरातील भक्तिभाव मी आज तुमच्यासोबत पूर्ण शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
तर आषाढी एकादशीसाठी आपण विठ्ठलासाठी घर सजवतो. तर मी सकाळी लवकर उठून सर्व घरं स्वच्छ झाडून घेतले आणि पुसून पण घेतले. स्वच्छ घरात पाय ठेवताना एक वेगळीच समाधानाची भावना मिळते. एवढ्यात मिस्टरांचं बोलणं झालं की त्यांना कामानिमित्त लवकर बाहेर जावं लागेल, तर मी त्यांच्यासाठी साबुदाण्याचे वडे बनवून दिले. तर त्याचीच तयारी चालू होती इथे. तर साबुदाणा मी रात्रीच भिजू घातला होता, त्यामुळे मस्त भिजलेला होता साबुदाणा. आज सगळं काही मनापासून केलं. पहाटे लवकर उठून घर स्वच्छ केलं, मग मिस्टरांसाठी फराळाचं तयार केलं, साबुदाण्याचे वडे, दही, लाडू. त्यांना ते सगळं करून दिलं आणि ते समाधानाने बाहेर गेले. आणि आता वेळ आहे फक्त माझा आणि देवाचा. आज आषाढी एकादशी निमित्त पूर्ण देवघर स्वच्छ करायचं होतं, तर मी देवघरातलं सर्व सामान बाहेर काढून घेतलं आणि पूर्ण देवघर स्वच्छ कपड्याने पुसून घेतलं. देवांची भांडीही स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर सर्व देवांना आंघोळ घातली. देवांना आंघोळ घातल्यानंतर देवांना अष्टीगंध आणि हळदी कुंकू लावून घेतलं. आज एकादशी निमित्त देवघरातील मंगल कलशाचं पाणी बदलून घेतलं. जसं पाणी शुद्ध केलं तसं मनही शुद्ध हो हीच विठोबाच्या चरणी प्रार्थना करते.
हे बघा, एकदम मनाला प्रसन्न करणारी देवपूजा झालेली आहे आज. अशी देवपूजा झाली की मन खूप प्रसन्न होतं.
आज मी मस्त उंबरठ्याला हळदीचं लेपन पण केलं होतं.
तर आत्ताच माझं पूर्ण घर स्वच्छ करून फरशी वगैरे सगळं पुसून झालेलं आहे आणि देवपूजा पण झालेली आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन पण झालं आणि पूर्ण किचन पण स्वच्छ केलं मी, कारण फराळाचं बनवायचं आहे. तर कुठेच काही खरकटं वगैरे ठेवलेलं नाही. तर मी आता फराळाचं बनवणार आहे. असं किचन स्वच्छ असलं की फराळाचं बनवायला पण बरं वाटतं, त्यामुळे मी अगोदर पूर्ण स्वच्छ करून घेतलं. फक्त सकाळी त्यांना लवकर जायचं होतं, त्यामुळे मग मी त्यांना सकाळी सकाळी साबुदाण्याचे वडे बनवून दिले आणि मग बाकीचं काम केलं. आता आमच्यासाठी बनवायचं आहे. सकाळपासूनच खूप थंड झालं असतं ते, त्यामुळे मी सकाळी नाही बनवून ठेवलं, तर आताच बनवते. रेडीमेड पण आणलेलं आहे काही. हे बटाट्याचं आहे, बटाट्याचा चिवडा आणि हा नायलनचा चिवडा आहे.
आमच्यासाठी पण नंतर साबुदाण्याचे वडेच बनवले होते मी. साबुदाण्याचे वडे, दही, केळी, लाडू. मस्त आम्ही सगळ्यांनी मिळून फराळाचं केलं. घर आवरलं, मन शांत झालं आणि आता आम्हाला जायचं होतं विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी, तर तिकडेच निघालो होतो आम्ही. रस्त्यात थोडासा पाऊस लागला होता, तर आम्ही मध्ये थोडंसं थांबलो होतो आणि तिथे पोहोचलो तेव्हा पाहिलं जत्रा भरलेली होती. सगळीकडे भक्तीची लगबग, आनंद आणि एक वेगळीच भक्तीची ऊर्जा होती. तिथे या छोट्या छोट्या मुली भक्तिभावाने गंध लावत होत्या आणि प्रिशू बघत होती, पण तिने काही गंध लावून घेतलाच नाही. त्यानंतर आम्ही निघालो मंदिराकडे. कोणी दर्शन घेऊन येत होतं तर कोणी दर्शन घेण्यासाठी जात होतं. रस्त्याच्या दोन्ही बाजूला दुकानं लागलेल्या होत्या. हे बघा, लहान मुलांना खेळण्यासाठी पण बरीच खेळणी आलेली होती इथं. तर हे आहे ते मंदिर काशी विश्वनाथ. इथे महादेवांचं, गणपती बाप्पा, साईबाबा आणि विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. मंदिराच्या आतमध्ये एंट्री केल्या केल्या हा स्विमिंग पूल होता लहान मुलांना खेळण्यासाठी, तर प्रिशू मस्त बघत होती त्यांना. त्यानंतर आम्ही गेलो मंदिराच्या आतमध्ये. तर आतमध्ये जाऊन बघतो तर मंदिरामध्ये खूपच गर्दी झालेली होती. सगळे दर्शन घेण्यासाठी लाईनमध्ये उभे राहिले होते, तर आम्ही सुद्धा लगेच जाऊन लाईनमध्ये उभे राहिलो. तर तुम्ही बघू शकता मंदिरामध्ये किती गर्दी झालेली आहे. तर हे बघा, हे आहे तिथले सुंदर गणपती बाप्पा आणि हे आहे तिथलं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. असं वाटतंय हे विठ्ठल रुक्मिणी साक्षात बोलते की काय, एवढी छान सजावट केली होती त्यांची. खरंच साक्षात पांडुरंगाचंच दर्शन झालं. आणि त्यानंतर तिथे साईबाबांचं पण मंदिर आहे. आमचं आता गणपती बाप्पांचं, विठ्ठल रुक्मिणीचं आणि साईबाबांचं दर्शन झालं. त्यानंतर आम्ही आलो इकडं महादेवांच्या मंदिरामध्ये. हे बघा, इथे सुद्धा किती गर्दी झालेली आहे. महादेवांच्या मंदिरामध्ये पण खूप छान सजावट केलेली होती. इथे देवीचं पण मंदिर आहे एक, तर आम्ही देवीचं पण दर्शन घेतलं. देवीचा शृंगार तर इतका सुंदर होता की पाहतच राहिलो आम्ही. आणि तिचा घागरा तर एकदम सुरेख होता, अगदी मनात भरूनच राहिला. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतोय. त्यानंतर आम्ही मंदिरातून बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर आम्ही काही फोटोज काढले.
दर्शन झालं, आता आम्ही चाललो फराळाचं करण्यासाठी. आहे ना प्रिशू, तुला खायचं ना फराळाचं?
खूप जास्त आहे इथं.
इथे मस्त गरम गरम साबुदाण्याची खिचडी होती, पण त्यातली खरी गोडी होती भक्तीची. त्या प्रत्येक घासात एक वेगळंच समाधान होतं, जणू विठोबाने स्वतः आपल्या हाताने दिलेला प्रसाद होता. प्रिशूने पण आवडीने खाल्ला तो प्रसाद आणि आम्ही सगळ्यांनी पण खाल्ला, कारण हे अन्न नव्हतं, ही होती विठोबाची कृपा, प्रेम आणि आशीर्वाद. फराळ करता करता प्रिशूला तहान लागली आणि ती पाणी आणण्यासाठी गेली. पण तिथे काय, कोणी फराळाचं करते तर कोणी गप्पा मारते आणि आमची प्रिशू त्या गर्दीत गोंधळली. आम्ही कुठे बसलेलो आहे तिला लवकर सापडलोच नाही, तर ती सगळीकडे शोधत होती आम्हाला. बघा, तिला आम्ही दिसल्याबरोबर रडायलाच लागली ती. दर्शनानंतर मंदिरातून बाहेर आलो आणि मग काय, जत्रेमध्ये थोडासा फेरफटका मारलाच. सगळं बघताना मन पुन्हा एकदा आनंदानं भरून आलं.
तर आत्ताच घरी आलो आम्ही आणि घरी आल्याबरोबर प्रिशूला झोपू घातलं. तिने खूप परेशान केलं आम्हाला तिथं आणि रस्त्यामध्ये पाऊस पण लागला आम्हाला थोडाफार. तिला झोप आली होती, दुपारी तिची झोप नव्हती झाली, त्यामुळे ती खूप रडली तिथं. तर मग मी तिला घरी आल्याबरोबर अगोदर झोपू घातलं.
प्रिशू झोपेतून उठल्यानंतर आम्ही सगळ्यांनी चहा घेतला आणि प्रिशू मस्त तिच्या काकासोबत गाडी खेळत होती. त्यानंतर मस्त रात्री फराळाचं बनवलं, साबुदाण्याची खिचडी, शेंगदाण्याची आमटी आणि उपवासाचे डोसे बनवायचे होते. खिचडी आणि आमटी बनवून ठेवली अगोदर आणि त्यानंतर मग लगेच उपवासाचे डोसे बनवायला लागले. सगळ्यांनी मस्त साबुदाण्याची खिचडी, आमटी आणि उपवासाचे डोसे खाल्ले गरम गरम. तर अशी झाली आमची आषाढी एकादशी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.